निष्ठावंत लोककल्याण तालीमीच्या वतीने हिंदू श्री चौक यशनगर भाग दोन येथे शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस नूतन पदाधिकारी निवड बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस भरभरून शिवभक्तांनी उपस्थिती दाखविली व जय भवानी जय शिवाजीच्या घोषणेत मंडळाचे नवीन लोगोचे ओपनिंग सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व या दरम्यान दोन हजार पंचवीसच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उत्सव अध्यक्षपदी अरबाज शेख, उपाध्यक्षपदी आदर्श माने, कार्याध्यक्ष म्हणून रोहित लोंढे, खजिनदार म्हणून सौरभ मोरे, सचिवपदी निरंजन भगत, मिरवणूक प्रमुख म्हणून रोहित नगरे, सौरभ कदम, हर्षवर्धन गायकवाड आदींची निवड करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांचे सत्कार व सन्मानही करण्यात आले. मंडळाच्या वतीने एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य लेझिम ताफा मिरवणूक आहे असे कळविण्यात आले व मंडळाचे संस्थापक हिंदुश्री प्रतीक माने व अध्यक्ष धनराज गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली व या दरम्यान प्रमुख उपस्थिती मंडळाचे मार्गदर्शक केशव रामहरी माने, महादेव अण्णा गवळी, प्रकाश लाटे, अध्यक्ष वासुदेव घोरपडे, सुधीर ठाकूर, राजू कसबे, भाऊसाहेब सोनवणे, दहशत ग्रुप संस्थापक गोटू boss Gaikwad, S R group संस्थापक उमरभाई शेख, रितेश दादा गायकवाड, धर्मा बॉस गायकवाड, अभिषेक पलवान जावळे, एस बी ग्रुप संस्थापक अनिकेत भोसले, साकेत ग्रुप अध्यक्ष विवेक कसबे आदींची उपस्थिती होती.
ते रजिस्टर नाव होत नाही. त्यामुळे मंडळाचं नाव आज थोडं चेंज करून मंडळाचा नवीन लोगो ओपनिंग केलाय. सात वर्ष झालं स्थापना करता, यावर्षी भव्य दिव्य अशी मिरवणूक राहणार. लेझिम ताफा काढायची तयारी चालू आहे. एक तारखेपासून प्रॅक्टिस आहे. सगळे मान्यवर उभा राहतील. मंडळाचे मार्गदर्शक महादेवांना गवळी व केशवराव माने यांनी लोगो ओपनिंग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.